उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्याचप्रमाणे आता तुमच्याशी जे हितबूत केलं ते माननीय रवींद्रजी चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्मानिय उद्योग उदयजी सामंत उद्योग मंत्री सन्मानियपक केसरकरजी शिक्षण मंत्री सन्मानिय प्रवीण दरेकर जी सन्मान्य किरणजी सामंत सन्मान्य निलेशजी राणे सन्मान्य नितेशजी राणे राजन केलीजी अजित धोनी दोन्ही जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्ष आर पी आय चे शिवसेना राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित पत्रकार मित्र भाजप आणि आमच्या आघाडीचे सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी बंधू भगिनो आणि मित्र उपमुख्यमंत्र्यांना लवकर जायचं आहे पण आपल्याला ही सेवा लवकर संपवायची आहे म्हणून थोडक्यातच बोलणार आहे आणि माझ्याबद्दल बोलण्यासाठी हे सगळे जण आलेले आहेत लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्वाची आहे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे या निवडणुकीत भाजप चारशे पाच चारशे पाच आणि म्हणून चारशे पाच खासदार देशातून उडून देऊ माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जर झालाय त्यामध्ये कोकणातलीही लोकसभेची जागा त्या चारशे जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे यासाठी आजचा आपला बांधवन विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केले मागे दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम कार्य विकास आपण जगामध्ये भारताच नाव हे विकसित भारत त्यांनी नावारोपाला आणण्याचा जो प्रयत्न केला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदा ला अकरा क्रमांकावर होता माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं दहा वर्षात जरी पाचव्या क्रमांकावर आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायना तिसऱ्या नंबरवर राहणार नाही एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करतात दहा वर्षात त्यांनी चोपन वेगवेगळ्या योजना वेग, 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 गरिबांसाठी दिल्या गरिबांसाठी कोरोनाच्या कार्यकाळात आणि अनेक कंपन्या व्यवसाय बंद झाले उपासमारीची वेळ येत होती कामगार बेकार झाले होते घरात अन्न नव्हतं अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत देत धान्य देण्याचा दे निर्णय घेतला आतापर्यंत मिळता येईल पुढे पाच वर्षपर्यंत मिळणार आहे या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा वर्षाचे काळात शौचालय बांधले जवळपास आठ कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं पाणी दिलं पावणे चार कोटी घर ज्या लोकांना घर नव्हती राहायला घर नव्हतं अशा गरिबांना पावडी मालुस अजार पैसे दिली आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखांपर्यंत मदत करण्याची योजना अशा वीज योजना गरीबांना महिलांना तरुणांना विकासासाठी उद्योगासाठी पैसा अनेक योजना जाहीर केल्या अनेक योजना जाहीर केल्या आणि म्हणून मान्य म्हणून त्या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत हे हा देश सर्वांगीण विकसित व्हावा या देशातून गरिबी नष्ट व्हावी आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळावा हे प्रयत्न मान्य मोदी साहेब करत आहेत मी त्यांच्या मंत्रिमंडळात मी एमिसीबी मंत्री आहे उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक म्हणून पाहतो पाहतो कोकण माझ्या अगोदर सन्मानिय उदयजी सामंत यांच्या माझा भाषण झालं ते उद्योग मंत्री मी त्यांना एवढंच सांगेन मी मंत्री आहे तुम्ही राज्यात मंत्री आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत हे कोकणात एकच समस्या मोठी आहे बेकारी बेकारीची मोठी समस्या इथून मुलं मुली शिकतात ते मुंबईकडे जातात पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही हा सर्व विचार करता पोलिस मध्ये कोकणात उद्योगधंदे यावे उद्योगधंदे यावे या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाल्या अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत आणि मी मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजक आणणं नोकऱ्या मिळून देणं आणि इतकी आर्थिक स्थिती सुधारणं दरवेळी उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल बंधू भगिनीनं मात्र आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही मी एवढी वर्ष गेले चाळीस वर्ष विविध पदावर आहे त्या पदावर काम करताना माझं असलो असतो लक्ष एक माझा कोकण माझा कोकण समृद्ध तो सुखी समाधानी या समाज हा समाज करावा हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय पाहिजे माननीय आमचे देवेंद्र फडणवीस आमचे उदय सामंत सन्मान्य केसरकर साहेब साथ करतायत भविष्यात अशी त्या आपण या कोकणाचा केले कोणी कोकण पा आणि कोकण सारखी प्रगती करा आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचा पंतप्रधान होत असताना चारशे पार खासदार मोदीत असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार चारशे मध्ये असावा यासाठी येणारा सात तार ता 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 आपण सर्वांनी सर्वांनी आपल्या कमाई विषयांवर चिक्का मारून आपण मला सेवा करण्याची विकास आपला कोकण्याचा सा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी काम करत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान करा अशी अपेक्षा करतो आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उदय व्हावा मार्ग मार्गदर्शन मार केलं आणि देवेंद्रजी खडण त्यांना धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो आणि हे अभावी इथेच थांबतो आपला देश आता महिला युवा शेतकरी आणि गरीब यांच्यासाठी कार्यरत राहील ही गोष्ट मोदींची आहे आणि त्यासाठी आपण करा एवढीच विनंती जय हे